आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. Devrukh Sakharpa येथील सोने व्यापारी धनंजय केतकर यांचे अपहरण करून त्यांच्याकडील रोख रक्कम आणि इतर मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिली आहे.
2025 रोजी सोने व्यापारी श्री धनंजय केतकर, वय वर्ष 63, हे साखरप्यावरून देवरुख कडे त्यांच्या घरी रात्री साधारण जात असताना 10:30 ते 11 या दरम्यान वांझोळे गावातील घाट रस्त्यामध्ये काही गाड्यांनी त्यांचा पाठलाग केला कारनी आणि ते एकटे होते. गाडी चालवत असताना त्यांच्या गाडीला एक दुसरी कार घासून गेली. त्यावेळी ते गाडी त्यांनी थांबवली असता त्यातील काही इसमांनी उतरून त्यांना जबरदस्तीने त्यांच्या गाडीत बसून पुढे नेले. त्यावेळी अजून काही गाड्या त्यांच्या सोबत होत्या. त्यामध्ये त्या असलेल्या क्रिमिनल्सनी त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून त्यांच्या असलेल्या सोन्याच्या चेन तसेच त्यांच्या खिशातील 20,000 रुपये रोख रक्कम असा माल त्यांच्याकडून काढून घेतला जबरदस्तीने. आणि त्याचवेळी जवळपास दुसऱ्या गाडीत त्यांना बसवण्यात आले मारहाण करत आणि त्यानंतर पुढे त्यांना नेले असता त्यांना खंडणीची मागणी करण्यात आली होती शस्त्राचा धाक दाखवून आणि पुढे खंडणीची मागणी केलेली असताना त्यांना नंतर त्यांना गाडीतून उतरून टाकण्यात आले. त्याच्यानंतर पोलिसांची रात्री रत्नागिरी पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना ते रस्त्यावर त्यांना मिळून आले. त्यावेळी विचारपूस केल्यानंतर तात्काळ पोलिसांनी या प्रकरणामध्ये देवरुख पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला होता आणि त्याचा तपास आम्ही जवळपास 6 पथके त्यानंतर नियुक्त करून त्या गुन्ह्याचा तपास चालू होता. या गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण करून तपास आम्ही केलेला होता. आमचे ॲडिशनल SP, आमचे SDPO, आमचे PI Devrukh तसेच PI LCB यांच्या मार्गदर्शनामध्ये यांच्या समन्वयातून हा तपास पुढे करण्यात आला. त्यानुसार जवळपास 4 आरोपींना आपण सध्या घडीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून एक कार तसेच जवळपास 1,20,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 6,75,000 रुपयाचा मुद्देमाल रत्नागिरी पोलिसांनी आज जप्त केलेला आहे.
तपास सुरू असताना आरोपींची नावे सांगता येणार नाही असे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले आणि प्रथमदर्शनी हा खंडणीचा प्रकार दिसतोय असेही म्हणाले.
नावं आत्ताच आम्ही डिस्क्लोज करणार नाही.
तपास चालू आहे.
तर फिर्यादीने सांगितली स्टोरी.
सर, तुम्हाला कसं कळलं की ह्या लोकांनीच हे केलेले आहेत?
तांत्रिक विश्लेषणातून हे गोष्टी आम्हाला उकल झाल्या.
कारण काय असू शकतं यांचं अपहरण करण्याचं किंवा पैसे?
खंडणी मागण्याचा त्यांचा हेतू होता, डाव होता आणि तो त्यांनी प्लॅन केलेला होता. यामध्ये 2 जे आरोपी आहेत ते संगमेश्वर तालुक्यातील आहे आणि 2 आरोपी जे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत ते बदलापूरचे आहे. यांना बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणातून आपण ताब्यात घेतलेला आहे.
जे स्थानिक दोन आरोपी आहेत ना, त्यांचं केतकरांवर वाद झाला होता की त्यांना फक्त त्यांना खंडणीच घ्यायची?
ते खंडणी मागण्याचं सध्या स्थितीला प्राथमिक जी माहिती आमच्या समोर आलेली आहे, त्यांना त्यांच्याकडून खंडणी मागायची होती, पैसे उकळायचे होते, त्या अनुषंगातून हा गुन्हा घडलेला आहे.
पण ही जी घटना घडली ती प्लॅन करून घटना, प्लॅन करून गुन्हा केलाय.
ही प्लॅन करून गुन्हा केलेला आहे,
रेकी केली होती केतकरांची.
रेकी केलेली होती त्यांनी.
बदलापूरच्या आरोपी नंतर त्यांचा अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
त्याबद्दल आम्ही तपास करत आहोत. लवकरच आपल्या समोर तीच बाकीची माहिती सुद्धा.
त्यांना कोर्टात हजर केलं तर कोठडी काय?
स्थानिक त्या बदलापूर,
कोर्टात ते 2 दिवसाची पीसी आम्हाला मिळालेली आहे. पुढील तपास करून पोलीस पुढची माहिती आपल्याला देते.
सर, स्थानिक जे दोन आरोपी होते ते बदलापूर पर्यंत त्या लोकांपर्यंत कसे की पूर्वीचे त्यांचा कॉन्टॅक्ट होते?
त्यांचे पूर्वीचे कॉन्टॅक्ट होते.
रत्नागिरी जिल्ह्याच्या साखरपा देवरुख येथील व्यापारी धनंजय केतकर यांचं अपहरण करून त्यांच्याकडील रोख रक्कम आणि सोने चोरून नेल्यानं एकच खळबळ माजली होती. त्यामुळे पोलिसांसमोर फार मोठं आव्हान उभं राहिलं होतं. परंतु पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं 4 आरोपींना जेरबंद केलं असल्यानं आता या सर्व प्रकरणाचा पर्दाफाश होईल आणि सत्य लवकरच समोर येईल असे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी सांगितले.
आपल्याला काय वाटतं की ह्या प्रकरणात अजून स्थानिक असू शकतात किंवा काहीतरी मोठं अजून वेगळं काय कारण होतं?
यात बाकीचे जे आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. त्यातला कोणी आरोपी वाचणार.
त्या आरोपीपैकी कुठला संघटनेचा कुठला आरोपी आहे का?
अजून किती आरोपी असू शकतात?
4 आरोपी तर सध्या ताब्यात आहेत. बाकीच्या आरोपींची आम्ही माहिती घेत आहोत.
म्हणजे 4 पेक्षा जास्त आरोपींचा यांचा कट.
4 पेक्षा जास्त आरोपी आहेत.
यापूर्वी पण असे गुन्हे काही
ते माहिती आम्ही घेत आहोत, माहिती घेत आहोत.
हिस्ट्री काय आहे सर? त्यामध्ये चार आरोपी आहेत ना, त्याच्यामुळे कुठे संघटनेचा कार्यकर्ता आहे का? म्हणजे सामाजिक संघटना किंवा इतर पक्ष नाही आहे का?
आरोपी आरोपी आहे तो
नाही, तुम्ही जी गाडी पकडली आहे त्याच्यावर काहीतरी चिन्ह बिन्ह लिहिलेलं आहे ना एखाद्या ह्याचं,
ते गाडी ताब्यात घेतली आहे.
ते काही आम्हाला त्याबद्दल माहिती नाहीये. आमच्यासाठी तो आरोपी आहे आणि ते कारवाई त्याच्यावर होणार.
सामाजिक संघटनेचा पक्षाचा कुठलाही असेल.
त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. तो आरोपी आहे, तो आरोपी आहे.
सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी गुन्हे केलेले आहेत.
ती माहिती आम्ही घेत आहोत. आम्ही माहिती देऊ आपल्याला.
म्हणजे फिर्यादीने जी स्टोरी सांगितली होती ती स्टोरी आणि आरोपी पकडल्यानंतर सांगितलेली स्टोरी ही इक्वल आहे, सेम आहे.
मॅच होते.
साखरप्याचे बापू शेटेंना फोन करून त्यांनी तिथे का बोलवलं होतं?
त्यांचे मित्र आहेत ते.
कुणाला बोलवलं?
केतकरांनी बापू शेटेंना फोन केलं होतं, खंडणीचे पैसे घेऊन या वगैरे मागणी.
त्यांचे मित्र आहेत ते. त्यांनी त्यांच्या घरी त्यांच्या मुलीला फोन केला होता आणि त्यांनी त्यांच्या मुलीला फोन करून ती गोष्ट सांगितली होती की असा असा विषय आहे.
त्यांनी जरी त्यांना घेतलं होतं, तिथं ताब्यात घेतलं वाटलं होतं, सोडलं का आपण? पैसे दिले तर सोडलं काय केलं?
त्यांना काही डाऊट आला असेल किंवा ते घाबरले असतील, त्याच्यामुळे ते त्याचा तपास चालू आहे. आपण त्यांनी का सोडलं?
फक्त केतकरांकडनं 20,000च घेतलेले.
20,000 रुपयाने त्यांच्या 3 सोन्याच्या चेन त्यांनी घेतल्या होत्या.
एवढं, बाकी काय?
पुढचा तपास आपण करतो.
आणि तू वाटलं अजून?
येस, तपास आपण करतो आहे. ते जे कोणी आरोपी असतील त्याच्यात असतील नसतील ते आम्ही ताब्यात घेऊ.
ते टोळी आहे असं म्हणायचं.
काय?
त्या टोळी आहे का आरोपी?
हा, टोळी आहे.
देवरुखातले स्थानिक लोक टोळीत वावरतात का? म्हणजे जे बदलापूरच्या लोकांची कॉन्टॅक्ट मध्ये आहेत वगैरे असे?
ते तसं काही मी सांगू शकत नाही आपल्याला. ते तपास होईल, त्याच्यानुसार जे कोणी आरोपी निष्पन्न होतील होतील.
त्यांनी यापूर्वी पण काय केलं?
पुढे ते मी ते प्रश्नाचं उत्तर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.